तुम्हाला माहिती आहे का हे प्लांट कशाचं आहे? Hello, me Sujata, welcome to my mini vlog. आंघोळ वगैरे करून रेडी झाले, स्वयंपाक करायला घेतला, पण आज भाजीला काहीच नव्हतं म्हणून हिरव्या मूग डाळीचं वरण करायला घेतलं. माझ्याकडे भाजीला काही नसेल तर मी माझ्या सासूबाईंकडून आयडियाज घेत असते. ही रेसिपी पण त्यांचीच आहे, क्विक आणि इझी. मूग डाळ दोन शिट्ट्या करून कुकरला लावून घेतली. सिंपल जिरे, आलं लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि हळदीची फोडणी दिली आणि वरण रेडी करून घेतलं. स्वयंपाक झाला की लगेच मी आणि खुशीने जेवून घेतलं. आणि इकडे आरुषने असा पसारा करून ठेवला होता. एक सॉक शोधण्यासाठी सगळे कपडे खाली काढून ठेवले होते. ते सगळं व्यवस्थित आवरून घेतलं. बाकीची कामेही झाली होती. दुपारी थोडा वेळ आराम केला आणि इव्हिनिंगला मुलांना घेऊन पार्कमध्ये निघालो. तिथंही थोडा वेळ टाईम स्पेंड केला. दोघेही खूप छान खेळली. घरी बसून बोर होत असतात, त्यामुळे संध्याकाळी कधीतरी पार्कला घेऊन जाते. घरी आल्यानंतर देवाला दिवा वगैरे लावून घेतला आणि आप्या बन आप्पे बनवण्यासाठी डाळ तांदूळ भिजत घातलेले होते, ते ग्राइंड करून घेतले. आज जेवणामध्ये सिंपल असे थालीपीठ बनवलं होतं. जेवण वगैरे करून घेतलं आणि असा संपला आजचा दिवस. Thank you for watching. Bye.